आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज पुणे कॅन्टोन्मेंट भागातील प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये म- प्र- पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली अ, अ, विकसित भारत संकल्प यात्रा आहे. याविषयी आपण आणखी माहिती घेऊया.
नमस्कार, मी गणेश शेरला. आत्ता प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचारांनी आणि संपूर्ण योजना म्हणजे गोरगरिबापर्यंत योजना कसे पोहोचवायचा याचा एक सुंदर रथ आमच्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये स्वा या ठिकाणी आलेला आहे. यामध्ये सात योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा स्कीम उज्ज्वला असेल, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत असेल, शहरी गरीब पुणे महानगरपालिकेची स्कीम असेल किंवा अनेक योजना असे आधार कार्ड अपडेट असेल किंवा बऱ्याचशा योजना या ठिकाणी थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची ही सुंदर कल्पना या ठिकाणी मोदीजींनी आपल्या याच्या विचारातनं मांडली आणि या कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आमचे सुनील भाऊ कांबळे यांनी याचं उद्घाटन केलं आणि या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी आपण थेट योजनेचा लाभ देतोय. या कार्यक्रमास सुनील भाऊ आल्याबद्दल मी आणि या रथाचं आम्ही प्रभागाच्या वतीने, प्रभाग अध्यक्ष व आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या रथाचं स्वागत करतो.
खरं तर देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून गेले नऊ वर्ष या देशाचा ज्या पद्धतीने विकास केला आणि ज्या विकासाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा आज आपल्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीस सॅलिसबरी पार्क या भागात आलेले. सर्वसामान्य माणसांना काय गोष्टी माहिती नाहीत, काय योजना माहिती नाहीत, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आयुष्यमान भारत सारखी जी आरोग्याच्या दृष्टीने लाभदायक योजना आहे अशी योजना असतील किंवा पेन्शनच्या योजना असतील, रेशनिंग लोकांना जे देशभरातील ऐंशी कोटी लोकांना मोदी साहेब गेले तीन चार वर्षापासून अन्नधान्य रेशनिंगवर मोफत दिलं जातं, त्याचाही लाभ सर्वसामान्य माणसाला मिळतोय का नाही या संकल्प यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आणि पुढच्या काळात आपला देश दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत झाल्याशिवाय राहणार नाही असं या संकल्प यात्रेच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अ, भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जी अ, विकसित भारत संकल्प यात्रा काढलेली आहे, त्या यात्रेमधनं भारतातील प्रत्येक नागरिकांना तळागाळातील जे केंद्राच्या योजना आहेत त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधनं राहील, एवढे मी सर्वांना ग्वाही देतो. मी प्रभाग अठ्ठावीसच्या वतीने आमदार सुनील भाऊ कांबळे यांच्या वतीने पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये या यात्रेचं मी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.